नमस्कार. धाराशिव शहराच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे विषय आपल्यासमोर मांडायचे होते आणि आपल्या माध्यमातून नागरिकांपर्यंत मांडायचे होते. महायुती सरकारने साधारण 330 कोटी रुपयाच्या दोन योजना आपल्या धाराशिव शहरासाठी मंजूर केलेल्या आहेत. आपल्याला कल्पना असेल की अमृत 2.0 मधनं 180 कोटीची आपली एक योजना आहे. आपल्या शहराचा पाणी पुरवठा जो आहे तो अजून सक्षम करण्याच्या अनुषंगाने आणि 24/7 जे आपल्याला पाणी धाराशिव शहरात द्यायचं आहे त्याच्या अनुषंगाने ती योजना आहे. आणि नगरोत्थानच्या माध्यमातून 154 कोटीची योजना आहे, अंदाजे 25 किलोमीटर लांबीचा रस्ता. तर या दोन्ही योजनांच्या कामाच्या भूमिपूजनाच्या अनुषंगाने आपण आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती वेळ देण्याबाबत आणि त्यांनी वेळ देण्याचं काय म्हणतात मान्य केलेलं आहे. आणि लवकरच त्या अनुषंगाने आपल्या धाराशिव शहरामध्ये आपण कार्यक्रम घ्यायचं ठरवलंय. तर या योजनेची माहिती आणि जो काही त्याचा तपशील आहे, बाकी डिटेल्स त्या आपल्याला प्रेस नोटच्या माध्यमातून उपलब्ध केल्या जातील. पण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत मला हे पोचवायचं होतं की या दोन्ही योजना राबवण्यासाठी आपण जे काही इतके दिवस प्रयत्न केले होते त्याचा आता उपयोग होतोय आणि दोन्ही योजना व्यवस्थित कार्यान्वित झाल्यानंतर आपल्या धाराशिव मधल्या नागरिकांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे. एक तर पाण्याच्या बाबतीमध्ये उजनीवरनं आपण जे पाणी आणतोय ते स्वाभाविकच खूप महाग पडतं आणि ओरिजिनलीच आपण जेव्हा उजनीवरनं पाणी आणलं होतं तेव्हा असं ठरलं होतं की काही ठराविक परिस्थितीमध्ये रोज तिथनं पाणी आणायचं. एरवी मेंटेनन्सच्या अनुषंगाने जे पाणी तिकडनं आणणं गरजेचं आहे किंवा तिथले पंपसेट्स चालू ठेवणं गरजेचं आहे त्या पद्धतीने ते चालू ठेवायचे असं साधारण ठरलेलं होतं. आणि आपण स्वाभाविकपणे पाणी जिथे उपलब्ध आहे जवळ, तेरणा आहे, रुईभर आहे, इतर आपले जे सोर्सेस आहेत ते वापरणं आवश्यक होतं, कारण आपला विजेचा खर्च आणि अनुषंगिक देखभाल दुरुस्तीचा खर्च जो आहे तो उजनीवरनं खूप जास्त होतो, तो काही परवडण्यासारखा निश्चितच असू शकत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून या कामाची जी आहे सुरुवात जी आहे नगरोत्थानच्या सॉरी अमृत 2.0च्या माध्यमातून त्याची एका अर्थाने सुरुवात झाली आहे, परंतु अधिकृत सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये होईल. नगरोत्थानच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की हे टेंडर होऊन बरेच दिवस झाले होते, काही प्रशासकीय विषय होते, ते प्रशासकीय विषय जे आहेत ते आता साधारण क्लिअर झालेले आहे आणि त्याच्यामुळे ते 154 कोटीचं जे काम आहे साधारण 25 किलोमीटरचं ते देखील लवकरच सुरू होणार आहे. आणि महायुती सरकारचे मी धाराशिवकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि लवकरच काम सुरू होईल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो. आपल्याला या बाबतीत काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर आपण विचारावे.
किती किलोमीटर? 125 किलोमीटर.
नेमका कार्यक्रम
25 किलोमीटर आणि 154 कोटी हे नगरोत्थान, 25 किलोमीटर सिमेंटचा रस्ता राहील.
25 किलोमीटर.
याचं उद्घाटन कधी होईल, कोण कोण येणार, तारीख नाही?
मी सांगितलं ना, तारीख सांगतो मी.
नाही, नेमका कार्यक्रम कधी होणार असं?
आम्ही विनंती केलेली आहे, ती मान्य झालेली आहे. आता त्याचं बाकीचं प्लॅनिंग जे ते होईल,
नेमका कार्यक्रम कधी होणार? ह्या महिन्यात का पुढल्या महिन्यात? काय म्हणजे
ठरवू ना. तिघांची वेळ जी आहे ती व्यवस्थित ऑर्गनाईज करून करू आपण. पण थोडक्यात हा विषय जो आहे तो आता पुढे जायला हरकत नाही. बरीच चर्चा झाली ना,
दादा, ते
म्हणजे स्थगिती तर उठली का? म्हणजे त्या ह्याच्यावर स्थगिती होती आपल्या कामाच्या.
कसली स्थगिती? कशाला स्थगिती नसते? कुठली तुम्ही डीपीसीचं म्हणताय, तो वेगळा विषय, आपण ह्याचं बोलू ना आधी.
डीपीसी.
नाही, पण ह्याच्यावर सुद्धा स्थगिती असल्यासारखंच म्हणजे
नाही, स्थगिती वगैरे नाही, प्रशासकीय काही बाबी चालू होत्या, त्या प्रशासकीय बाबी ज्या आहेत त्या रिझॉल्व्ह झाल्यात म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
दादा, धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार असं तुम्हाला वाटतं?
तर ते अमृत
काय म्हटलं?
धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार आहे?
धाराशिवकर जे आहेत ना त्यांना त्याचं वास्तव माहिती आहे. तुम्ही लोकांना विचारलं आणि त्यांनी जर मनातलं खरं सांगितलं तुम्हाला तर त्यातनं वास्तव पुढे येईल.
नाही,
मी सांगितलं फायदा नाही.
तुम्हाला
अमृत दोन दादा, या अमृत दोन
दादा, काल एक
आपण पाणी पुरवठ्याचं जे आहे त्याचा तपशील तुम्हाला प्रेस नोटमध्ये देऊ ना, प्रेस नोट देऊ ना, आता त्यात सगळं तपशील आहे, किती किलोमीटरचं पाईपलाईन काय करणार वगैरे सगळं आहे.
नंतर ते त्याला जोडून ते पोलीसचे क्वार्टर करून आहेत पहिले तुमच्या मंदिरात माझ्या Police quarter
काय म्हटलं? थोडं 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 काम राहिलंय, ते कम्प्लीट करू ना आपण.
SP office.
काय SP ऑफिसचं उद्घाटन एक राहिलंय ते
नाही म्हणजे आपल्याला दोन्हीकडे काही कामं शिल्लक आहेत, ते लवकर करून घ्यायचा आमचा प्रयत्न आहे आणि मग त्याच्यानंतर चांगला थाटामाटात करू ना आपण उद्घाटन.
मुख्यमंत्री येतात.
दादा, धाराशिवकरांचा एक आरोग्याचा विषय आहे. कचरा डेपो हलवण्याचा मागील अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी आहे. त्या संदर्भात अनेक बैठका झाल्या.
नाही, एकच मिनिट, हा विषय संपला असेल तर पुढे जाऊ आपण.
दादा, काल एक धाराशिवमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं.
एक मिनिट, एक मिनिट. आत्ताचे जे दोन मुद्दे मी सांगितले, म्हणजे हे 330 कोटीचं दोन कामं जे आहेत त्या बाबतीतला विषय संपला का?
चला सांगा.
कचरा डेपो विषय दादा, कचरा डेपो हलवण्यासंदर्भात अनेक वेळा बैठका झाल्या प्रशासकीय स्तरावरती. पालकमंत्र्यांनी तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांना एक महिन्यामध्ये त्याचा निर्णय घ्यायला सांगितलं होता, मात्र अद्यापपर्यंत तो कचरा डेपो तिथंच आहे. त्या भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
कचरा डेपोच्या बाबतीमध्ये साधारण 3 मुद्दे तुम्हाला सांगण्यासारखे आहेत. आधीच्या काळामध्ये किती पैसे खर्च करून काय केलं किंवा काय नाही केलं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे त्याबद्दल अधिक न बोलता मी हे सांगेन की काही प्रमाणामध्ये कचऱ्याचं जे काही डिस्पोजल आहे ते झालंय. उरलेल्यासाठी 4-5 कोटी रुपये शासनाने मंजूर केले, ते काम देखील लवकरच होईल. आणि आपलं नियोजन असं चाललंय की रोजच्या रोज आलेला कचरा जो आहे त्याचं डिस्पोजल व्हावं आणि त्या बाबतीत कदाचित तुळजापूर आणि धाराशिव दोन्ही नगर परिषदा ज्या आहेत त्याचे एक सेंटर पॉईंट काढून कदाचित वडगावच्या MIDC मध्ये आपण हे कचऱ्याचं जे काही प्रक्रिया उद्योग आहे तो करायचं साधारण नियोजन केलंय. वडगावच्या MIDC मध्ये जागा मागण्याचं देखील ठरलंय, कदाचित मागितली असेल. आणि एकदा ते जर क्लिअर झालं तर मग दोन्ही शहराचा जो कचरा आहे तो एका ठिकाणी तिथे आणला जाईल आणि कुठल्याही नागरिकाला काही त्रास न होऊ देता योग्य पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्याचं डिस्पोजल होईल. ठीक, एकच सेकंद.
धाराशिव नगरपालिकेचा सर्वात जास्त
काल एक रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्याकडून थेट तुमच्यावर आरोप होतोय की तुम्ही सगळ्या रस्त्याचे काम तुम्ही थांबवलं, असं थेट तुमचं नाव घेऊन आरोप करत आहेत.
कोण आरोप करतायत त्याच्यालाही महत्व आहे ना. कोणी काही आरोप करेल ना, त्या आरोपाला अर्थ आहे का, काही काही पुरावा आहे का? कोणी काही बोलेल ना,
जिल्हा परिषदनं तुळजापूर टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या परिसरात एक कचरा प्रक्रिया प्रकल्प उभा केला आहे. त्याला मंदिरातला कचरा त्यांना अपेक्षित आहे, पण ते मंदिर समिती मागताय अनेक दिवसापासून ते तयार आहे, पण त्याला मंदिर समिती प्रतिसाद देत नाही म्हणून.
मला माहित नाही त्यांच्याकडनं, त्यांना बोलवा ना. मी तासभर आहे, त्यांना बोलून घ्या ना.
नाही नाही, मी सीओचा विषय आहे, सीओनी मला परवा सांगितलं आपण ते होतं.
ठीक आहे, मग आपण सीओ साहेबांशी चर्चा करू.
हा, म्हणजे ते तयार आहे, ते तयार आहे ते, फक्त ते कचरा न दिल्यामुळे त्याचा कार्यान्वित झाला नाही असं त्यांनी परवा मला.
किंवा मीटिंग प्रेस झाली की आपण हे करू.
धाराशिव नगरपालिकेचा सर्वात जास्त खर्च हा लाईट बिलावर खर्च होतो. त्याच्यात उजनी जे पाणी येतं त्याच्यावरती, पण सौर ऊर्जेसाठी, पण तो अजून मंजूरच झाला नाही.
मला वाटतं तुम्ही नाही, मला वाटतं तुम्ही अधिकची माहिती घेऊन मग आपण चर्चा करू.
तुम्ही नित्राचे उपाध्यक्ष आहेत म्हणून
आत्ताची परिस्थिती जी आहे त्याची पूर्ण माहिती घेऊन आपण बोलूया त्याच्यावरती. मलाही त्याचं सद्यस्थिती माहीत नाही. आपण पैसे मंजूर केले होते, जागा उपलब्ध करून देणं हे नगर परिषदेची जबाबदारी होती. माझ्या माहितीप्रमाणे ती प्रक्रिया अर्धवट राहिलेली आहे. आता नवीन सीओ जॉईन झाल्या, त्या माहिती घेतील आणि मग बोलू आपण.
वाढीव मालमत्ता करासंदर्भात 2019 पासून प्रलंबित आहे. म्हणजे ज्यांनी अपील वगैरे केलेले आहेत, आपण म्हणजे अपील कर्त्यांचं 2019 पासून ती प्रलंबित तसेच आहे. म्हणजे फक्त एकच सुनावणी झाली, आता 2025 आहे. बरं, त्यामुळे नगरपालिकेचं उत्पन्न म्हणजे म्हणजे बुडू लागले ना.
बरोबर.
मग त्याबाबत काहीतरी म्हणजे लवकरात लवकर हालचाल होणं आवश्यक आहे.
सीओ मॅडम घेतात लिहून, त्याच्यावरती होत
हो, नाही, मी आता त्यांच्याशी बोललो, मॅडमलाही बोललो मी.
नाही. आपल्याला जे काही मुद्दे, सगळ्यांना जे काही मुद्दे सुचत आहेत ते आवर्जून आपण मॅडमना SMS द्वारे कळवा, म्हणजे त्याची नोंद राहते तुम्ही पाठवलेली आहे माहिती म्हणून, आणि त्याच्यावरती ते ऍक्ट करतील, त्याच्यावरती कारवाई करतील ते.
आता नगरपालिकेने संपूर्ण कॅम्पसमध्ये बॅरिकेड्स केलेत. आता तिथं जाण्यासाठी जागाच नाहीये. पूर्ण वाहनं जी आहेत ती रस्त्यावरती आहेत. त्याच्यामुळे आता त्याची न्यायालयासमोर अपघाताचे प्रमाण वाढले. नेमकं कशासाठी पॅक केलं हेच कळालं नाही. तिथं दररोज नागरिक येतात, समस्या घेऊन जातात.
आणि आपलं ठरल्याप्रमाणे मॅडमना एक SMS करा आपण, आणि त्यांच्याकडनं मग तुम्हाला लवकरच उत्तर मिळेल. पुढच्या बैठकीत समजा उत्तर नाही मिळालं तर मग पुढचं बघू आपण.
आणि पार्किंगची व्यवस्था केली तर चिखल आहे सगळा, सगळं पाणी साचलेलं आहे, पार्किंग केली सगळा चिखलच आहे.
आता ही बैठक झाल्यानंतर ना मॅडम बरोबर एक व्हिजिट करून त्यांना दाखवा तुम्ही, त्याच्यातनं मार्ग नक्की काढते.
दादा, हे अमृत 2 मधून पाण्याचं झालं, रस्त्याचं काम झालं, लाईटची पण शहरातली खूप दुरवस्था आहे. त्या संदर्भात
हो,
तो केंद्राचा ESL सोबत करार आहे.
कुठल्याही विशेष शहरातले पथदिवे सगळे बंद आहेत.
आपण राज्यामध्येच या बाबतीमध्ये विषय जो आहे तो हाताळण्याची प्रक्रिया करतोय. सेंट्रल गव्हर्नमेंटची एक कंपनी आहे ESL नावाची, त्यांच्याशी संबंधित काही विषय आहे, त्यातनं मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे लवकरच.
ESL
दादा, VIP दर्शनाबाबत गोंधळ होत होता जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी गोंधळ झालेला पाहायला मिळाला.
काय झालं?
गेल्या काही दिवसांपूर्वी गोंधळ झालेला पाहायला मिळाला होता.
हा,
त्या अनुषंगानं नवीन सुधारित जे नियमावली जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येणार होती.
नियमावली
त्या संदर्भात काय ठरलेलं आहे का? काही?
ठरलं ना, नियमावलीची कॉपी नाही तुमच्याकडे?
नाही
मी द्यायला.
आहे ना दादा?
पत्रकारांचं कुठे निवेदन आहे?
दिले दिले दादा, तुमच्याकडे पण दिलं,
मला दिले का?
दोनदा दिले दादा.
बरं ठीक आहे, मग येणाऱ्या मीटिंगमध्ये,
नवरात्र
सर,
येणाऱ्या मीटिंगमध्ये तो विषय ठेवायचा. कॉपी जर घ्या किंवा दिले असेल मी गणेशकडे. ओके, अजून
भातमागे सरांकडे नाही ते.
मंदिरातले लाडू चितळे बंधूला देण्यापेक्षा आपल्या बचत गटाला दिला असता जिल्ह्याचा तरी रोजगार मिळाला असता. म्हणून
त्याची विक्री पण नाही त्याच्यावरची.
एक मिनिट, काय म्हणताय?
चितळे बंधूला देण्यापेक्षा बचत गटाला जर दिला असता त्या लाडूचं टेंडर तर अधिक योग्य झाला असता.
बरं, ते टेंडर कसं करायचं काय ते तुम्ही थोडं ध्यान लेखी कशा पद्धतीने केलं तर योग्य राहील. ज्याला समजतं त्यांनी ते टेंडर केलं असं आम्ही समजतो, आणि त्या टेंडर च्या प्रक्रियेमधनं काहीतरी उपलब्ध झालं. आता तो लाडू जो आहे मी साधारण असं म्हटलं होतं की 15 दिवस ट्रायल बेसिसवर करू आपण आणि लोकांचा जे भाविक आहेत इतरांचा फीडबॅक घेऊ आणि मग काय करायचं पुढे ते ठरवू. तर 15 दिवसाचा ट्रायल पिरियड असं साधारण मी सूचना दिल्या होत्या. त्यामुळे तुमची जी सूचना आहे ती येऊ द्या ना, लेखी स्वरूपात व्यवस्थित येऊ द्या मंदिराकडे आणि त्याच्यावरती नक्की आपण काहीतरी योग्य मार्ग काढू. आता चितळे बंधू काय ते आहे ते त्यांचं मशीनने लाडू बनवायचं ठरलं होतं, पण त्यांना आम्ही क्लिअर सांगितलं की तुळजापूरमधल्या महिला बचत गट किंवा महिलांना रोजगार देऊन हाताने लाडू बनवणं अपेक्षित आहे, ते त्यांनी मान्य केलं. आता त्याची टेस्ट असेल किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्याबद्दल आपण लोकांचा व्ह्यू घेऊन, लोकांचं म्हणणं घेऊन मग परत काही त्याच्यात सुधारणा करायची ठरवतोय.
त्याचा दरही जास्त.
मी म्हटलं ना, जे काही तुम्ही लेखी द्या आणि प्रशासन जे आहे त्या बाबतीत योग्य मार्ग काढेल. मग कलेक्टर महोदयांनी लेखी द्या. मी 1-2 दिवसांनी आवाहन करणारच आहे. 15 दिवस झाले नसतील मला वाटतं. कधी सुरू केलं बघा, 15 दिवस झाले की आपण करू.
दादा, जिल्हा नियोजन समितीच्या संदर्भात अजितदादांनी परवा एक वक्तव्य केलं होतं, स्थगिती उठवतोय म्हणून.
काय म्हणून?
तर काय स्टेटस आहे सध्या?
बरं,
स्थगिती उठली आहे का किंवा काय कुठली प्रक्रिया?
स्थगिती उठवल्यानंतर त्याचं अधिकृत पत्र आपल्या जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष म्हणून पालकमंत्री महोदय आणि सचिव म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे येईल. ते लवकरच येणं अपेक्षित आहे.
दादा, काल महसूल मंत्री जनता दरबार घेतला, त्यामध्ये 550 तक्रारी आल्या, 550 तक्रारी प्राप्त झाल्या.
सॉरी, 550. हो,
त्यांनी नाराजी व्यक्त केली प्रशासनावर. स्थानिक लोकप्रतिनिधी हे कमी पडले का प्रशासनाकडून काम करून घेण्यासंदर्भात कसं काय?
असंही म्हणता येणार नाही. याच्यामध्ये बरेच वेगवेगळे पैलू असतात. बावनकुळे साहेबांचं काम करण्याची जी पद्धत आहे ती एकदम वेगळी आहे. त्यांच्याकडनं कार्यक्रम आम्ही ठरवल्यानंतर आम्ही आवर्जून आवाहन केलं लोकांना की तुमच्या अडचणी घेऊन या. कसं बऱ्याच ठिकाणी इतकं आवाहन वगैरे केलं जात नाही आणि लोकांपर्यंत विषय पोचला, त्यामुळे लोक आले आणि जेन्युइन अडचणी आहेत, अनेक अडचणी आहेत, स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. एक महिन्यामध्ये वर्किंगमध्ये आता जे काय चाललंय त्याच्यात प्रचंड सुधारणा अपेक्षित आहे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीचा रिव्ह्यू सिस्टम आपण करतोय त्याच्याने बराच फरक पडणार आहे. म्हणजे आता आपल्या प्रेसच्या आधी सुद्धा 2-3 वेगवेगळ्या विभागाचे आढावे झाले, मी नंतर त्याबद्दल तुम्हाला सांगेन. आरोग्य विभागामध्ये आपल्या जिल्ह्यात साधारण 5000 कर्मचारी आहेत. मग त्यांच्या कामाच्या माध्यमातून अजून काय होऊ शकतं, जनतेची सेवा अजून कशी नीट करता येईल, त्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. पुढच्या 1-2 दिवसात त्याबद्दल मी नक्की सांगेन आपल्याला. किंवा प्रधानमंत्री आवास योजना त्याच्या बाबतीतले काही अतिशय महत्त्वाचे विषय आहेत. आता तुम्ही जे मागे बघताय ते थोडंसं अर्धवट आहे, पण महिला सबलीकरणाच्या माध्यमातून आपली लखपती दिदी योजना आहे ती किती यशस्वी आहे, त्याच्यात अजून काय करायचं, आपल्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न प्रचंड वाढावं, रोजगार स्वयंरोजगार मोठ्या प्रमाणात वाढावे, त्या अनुषंगाने चाललंय आपलं नियोजन.
अजून
सर, ते आहे भूमिपूजन मेडिकल कॉलेजच्या नवीन.
काय टेंडरिंग झालं, आपली प्रक्रिया झाली तर होईल ना.
आता जी मोजणी त्याची मोजणी
त्याचंही सांगायला हरकत नाही. नाही, तसंही सांगायला हरकत नाही की आता योग्य मार्ग त्याच्या बाबतीमध्ये निघाल्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे प्लॅनिंग जे आहे करत असताना आपण दोन्हीचं करतोय आता. म्हणजे नवीन ITIचं पण प्लॅनिंग करतोय आणि मेडिकल कॉलेजचं ते टेंडरच्या स्टेजला आलेलं आहे. त्यामुळे दोन्ही विभाग जे आहेत, दोन्ही आपले जे इन्स्टिट्यूशन आहे ते व्यवस्थित चालतील आणि नवीन इमारतीमध्ये चालतील.
मेडिकल कॉलेजची जमिनीची मोजणी प्रलंबित आहे असं कळतं.
त्यांनी काही फरक पडणार नाहीये. मेन जो मुद्दा होता की गव्हर्नमेंट ITIचं लोकेशन आणि काय करावं आणि मेडिकल कॉलेजचं काय करावं ते स्पष्ट झालं आता, त्यात काही अडचण नाही आलेली.
दादा,
दादा, या मेडिकल संदर्भात म्हणजे लाचलुचपत विभागाचे जे कार्यालय आहे, तिथं जागा आहे, त्या काय झालं त्याचं पुढचं बांधकामाची प्रक्रिया तशीच आहे. त्याला शासकीय रुग्णालयातून थेट त्या लाचलुचपत विभागात असं वरून मार्ग काढून
हो नाही, तसं काही प्लॅन नाही आता.
ते पशुवैद्यकीय दवाखाना.
आहे, तसाच प्रस्तावित तसाच होतो.
मागं होता तसा
नाही, चर्चा झाली होती पण ते आता आपण वेगळं काही केलेलं नाहीये.
जुना होता जुना होता विषय.
आता हे
सेपरेट झाला ना मेडिकल.
मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये एक ऍड करायला हरकत नाही. आपण इतके दिवस नियोजन काय केलं होतं की तात्पुरत्या स्वरूपात सिव्हिल हॉस्पिटलची जागा वापरायची आणि नंतर मेडिकल कॉलेज पूर्णतः नवीन ठिकाणी शिफ्ट होईल. मध्ये नवीन सिव्हिल हॉस्पिटलचा एक पर्याय पुढे आला होता आणि त्याच्यामुळे आता आपण असा साधारण स्टँड घेतोय की 20-22 एकर जी जागा जुन्या सिव्हिल हॉस्पिटलची आहे ती आपल्या वैद्यकीय शिक्षण विभागाकडे द्यायची. म्हणजे आपल्याला वैद्यकीय शिक्षणाचं संकुल जे करायचंय त्याला ही अधिकची जागा मिळेल. म्हणजे साधारण 60-70 एकरचं आपण संकुल करू असं साधारण नियोजन आहे.
दादा, मेडिकल कॉलेजचा विषय निघाला म्हणून एक प्रश्न आहे.
दादा, गायरान जागेसंदर्भात.
हो
मागच्या काळामध्ये तिथं पोलीस चौकीसाठी आपण प्रयत्न केले, पोलीस चौकी झाली, तरी देखील तिथे सुरक्षेचा प्रश्न गंभीर आहे.
हो हो.
आठवड्याला कुठली ना कुठली घटना.
नमस्कार. धाराशिव शहराच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे विषय आपल्यासमोर मांडायचे होते आणि आपल्या माध्यमातून नागरिकांपर्यंत मांडायचे होते. महायुती सरकारने साधारण 330 कोटी रुपयाच्या दोन योजना आपल्या धाराशिव शहरासाठी मंजूर केलेल्या आहेत. आपल्याला कल्पना असेल की अमृत 2.0 मधनं 180 कोटीची आपली एक योजना आहे. आपल्या शहराचा पाणी पुरवठा जो आहे तो अजून सक्षम करण्याच्या अनुषंगाने आणि 24/7 जे आपल्याला पाणी धाराशिव शहरात द्यायचं आहे त्याच्या अनुषंगाने ती योजना आहे. आणि नगरोत्थानच्या माध्यमातून 154 कोटीची योजना आहे, अंदाजे 25 किलोमीटर लांबीचा रस्ता. तर या दोन्ही योजनांच्या कामाच्या भूमिपूजनाच्या अनुषंगाने आपण आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती वेळ देण्याबाबत आणि त्यांनी वेळ देण्याचं काय म्हणतात मान्य केलेलं आहे आणि लवकरच त्या अनुषंगाने आपल्या धाराशिव शहरामध्ये आपण कार्यक्रम घ्यायचं ठरवलंय. तर या योजनेची माहिती आणि जो काही त्याचा तपशील आहे, बाकी डिटेल्स त्या आपल्याला प्रेस नोटच्या माध्यमातून उपलब्ध केल्या जातील. पण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत मला हे पोचवायचं होतं की या दोन्ही योजना राबवण्यासाठी आपण जे काही इतके दिवस प्रयत्न केले होते त्याचा आता उपयोग होतोय आणि दोन्ही योजना व्यवस्थित कार्यान्वित झाल्यानंतर आपल्या धाराशिव मधल्या नागरिकांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे. एक तर पाण्याच्या बाबतीमध्ये उजनीवरनं आपण जे पाणी आणतोय ते स्वाभाविकच खूप महाग पडतं आणि ओरिजिनलीच आपण जेव्हा उजनीवरनं पाणी आणलं होतं तेव्हा असं ठरलं होतं की काही ठराविक परिस्थितीमध्ये रोज तिथलं पाणी आणायचं. एरवी मेंटेनन्सच्या अनुषंगाने जे पाणी तिकडनं आणणं गरजेचं आहे किंवा तिथले पंपसेट्स चालू ठेवणं गरजेचं आहे त्या पद्धतीने ते चालू ठेवायचे असं साधारण ठरलेलं होतं. आणि आपण स्वाभाविकपणे पाणी जिथे उपलब्ध आहे जवळ, तेरणा आहे, रुईभर आहे, इतर आपले जे सोर्सेस आहेत ते वापरणं आवश्यक होतं, कारण आपला विजेचा खर्च आणि अनुषंगिक देखभाल दुरुस्तीचा खर्च जो आहे तो उजनीवरनं खूप जास्त होतो, तो काही परवडण्यासारखा निश्चितच असू शकत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून या कामाची जी आहे सुरुवात जी आहे नगरोत्थानच्या अमृत 2.0च्या माध्यमातून त्याची एका अर्थाने सुरुवात झाली आहे, परंतु अधिकृत सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये होईल. नगरोत्थानच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की हे टेंडर होऊन बरेच दिवस झाले होते, काही प्रशासकीय विषय होते, ते प्रशासकीय विषय जे आहेत ते आता साधारण क्लिअर झालेले आहे आणि त्याच्यामुळे ते 154 कोटीचं जे काम आहे साधारण 25 किलोमीटरचं ते देखील लवकरच सुरू होणार आहे. आणि महायुती सरकारचे मी धाराशिवकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि लवकरच काम सुरू होईल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो. आपल्याला या बाबतीत काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर आपण विचारावे.
त्याचं
किती किलोमीटर
नेमका कार्यक्रम
25 किलोमीटर आणि 154 कोटी हे नगरोत्थान, 25 किलोमीटर सिमेंटचा रस्ता राहील.
25 किलो.
त्याचं उद्घाटन कधी होईल, कोण कोण येणार, तारीख नाही?
मी सांगितलं ना, तारीख सांगतो मी.
नाही नाही, नेमका कार्यक्रम कधी होणार असं?
आम्ही विनंती केलेली आहे, ती मान्य झालेली आहे. आता त्याचं बाकीचं प्लॅनिंग जे ते होईल,
नेमका कार्यक्रम कधी होणार, ह्या महिन्यात का पुढल्या महिन्यात, काय म्हणजे
ठरवू ना. तिघांची वेळ जी आहे ती व्यवस्थित ऑर्गनाईज करून करू आपण. पण थोडक्यात हा विषय जो आहे तो आता पुढे जायला हरकत नाही. बरीच चर्चा झाली ना.
म्हणजे स्थगिती तर उठली का?
दादा, ते
म्हणजे त्या ह्याच्यावर स्थगिती होती आपल्या कामाच्या
कसली स्थगिती? कशाला स्थगिती नसते? कुठली तुम्ही डीपीसीचं म्हणताय, तो वेगळा विषय.
डीपीडीसी.
आपण ह्याचं बोलू ना आधी.
नाही, पण ह्याच्यावर सुद्धा स्थगिती असल्यासारखंच म्हणजे होतं.
नाही, स्थगिती वगैरे नाही. प्रशासकीय काही बाबी चालू होत्या, त्या प्रशासकीय बाबी ज्या आहेत त्या आता रिझॉल्व्ह झाल्यात म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
दादा, धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार असं तुम्हाला वाटतं?
तर ते अमृत
काय म्हटलं?
धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार आहे?
धाराशिव कर जे आहेत ना त्यांना त्याचं वास्तव माहिती आहे. तुम्ही लोकांना विचारलं आणि त्यांनी जर मनातलं खरं सांगितलं तुम्हाला तर त्यातनं वास्तव पुढे येईल.
नाही,
मी सांगितलं खरं.
तुम्हाला
अमृत दोन
हो
आता परत एकदा पाच प्रश्न निघाला.
नाही, आता कसं आहे, मी प्रत्येक गोष्ट आता काही सांगत बसणार नाही, परंतु आम्ही नियोजन काही केलेलं आहे, ते कृतीमध्ये आपल्याला दिसेल. कारण काय ते उगाच शब्दाला शब्द वाढवत बसण्यात काही शहाण्या माणसाचं काम नाही, ते आपण काम करू.
नंबर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.